अतिशय धक्कादायक असा खुलासा झाला. अनुष्का पाटोळे 6वीमध्ये शिकणारी मुलगी लातूरच्या औसा तालुक्यातील जवाहर नवोदय विद्यालयामध्ये तिचा संशयित पद्धतीने मृत्यू झाला होता. शाळेतील शिक्षकांनी आणि स्टाफने माहिती दिली, तिने टावेलच्या साहाय्याने आपलं जीवन संपवलं. एक 6वीमध्ये शिकणारी मुलगी आणि तिने 50 रुपयाच्या टावेलने आपलं जीवन संपवलं. ही माहिती शाळेतील शिक्षकांनी आणि स्टाफने दिली. पण आता याच्या पाठीमागचं जे सत्य उघड झालं ते अतिशय धक्कादायक आहे. कालपर्यंत एकदम आनंदात असणारी मुलगी शाळेतील स्टाफ अनुष्काच्या आईवडिलांना फोन करतात आणि त्यांना माहिती देतात, तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला या. अनुष्काच्या आईवडिलांना नेमकं समजतच नाही शाळेतील शिक्षकांनी सिव्हिल हॉस्पिटलला का बोलवलं. तिथं गेल्यानंतर त्यांना मुलीचा मृतदेह दाखवला जातो. त्याच्या एक दिवसा अगोदरच अनुष्काची आई आणि तिचं बोलणं झालं होतं. अनुष्का आईला फोनवरती हे देखील म्हणाली होती, मला भेटायला येशील त्यावेळेस खाऊ घेऊन ये. आणि दुसऱ्याच दिवशी शाळेमधील शिक्षक आणि स्टाफ अनुष्काच्या आईवडिलांना माहिती देतात, तुमच्या मुलीने टावेलच्या साहाय्याने आपलं जीवन संपवलं. पण आता या प्रकरणामध्ये शाळेतील मुलांनी वेगळीच माहिती दिली. नेमकं काय माहिती दिली चला सविस्तर जाणून घेऊ. पण त्या अगोदर अनुष्काबरोबर काय घडलं हे 2 मिनिटात जाणून घेऊ. लातूर जिल्ह्यातील औसा तालुका आणि याच तालुक्यामधील टाका गाव या ठिकाणी किरण पाटोळे यांचं कुटुंब राहतंय. घरामध्ये आईवडील, पत्नी आणि मुलगी असं त्यांचं कुटुंब. गावामध्ये शाळा होती, त्यामुळं अनुष्काचं टाका गावामध्येच 5वीपर्यंत शिक्षण झालं. ती अभ्यासामध्ये हुशार होती, त्यामुळं तिचं लातूर इथे असलेल्या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये नंबर लागला होता. 6वीमध्ये गेल्यानंतर अनुष्काचा नंबर त्या शाळेमध्ये लागला होता. अनुष्काचा नंबर चांगल्या शाळेमध्ये लागला, त्यामुळं घरामधील सर्वच जण खुश होते. अनुष्का घरामध्ये एकुलती एक मुलगी होती, सर्वांचीच लाडकी होती, आई वडील, आजी आजोबाची. पण चांगल्या शाळेमध्ये तिचा नंबर लागल्यामुळे तिला जवाहर नवोदय विद्यालयामध्ये पाठवण्यात आलं. गेल्या वर्षभरापासून अनुष्का तिथं शिक्षण घेत होती. तिला जेव्हा सुट्टी असायची तेव्हा वडील तिला घरी घेऊन जायचे किंवा आई वडील तिला भेटायला यायचे. अनुष्का चांगल्या शाळेमध्ये शिकती म्हणून आई वडील खुश होते, पण त्या शाळेमध्ये काय घडतंय याची कोणालाही कल्पना नव्हती. आणि जेव्हा अनुष्काबरोबर ही घटना घडली त्यानंतर अनेक पालकांनी तक्रारी देखील केल्या. तोपर्यंत सर्वजण गप्प बसलेले होते. 4 जानेवारी रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस होता. याच दिवशी सकाळी साधारणतः 9-9:30च्या दरम्यान अनुष्काचे वडील म्हणजे किरण पाटोळे यांना फोन आला. हा फोन जवाहर नवोदय विद्यालयामधील शिक्षकांनी केला होता. शिक्षकांनी अनुष्काच्या वडिलांना फोनवरती सांगितलं, तुम्ही लगेच सिव्हिल हॉस्पिटलला या. रविवारचा दिवस होता, शाळेला सुट्टीही होती, पण किरण पाटोळे यांना अचानक सिव्हिल हॉस्पिटलला बोलवण्यात आलं. त्यामुळे त्यांना काहीच समजलं नाही नेमकं काय झालंय. त्यामुळे किरण पाटोळे यांनी पुन्हा त्या शिक्षकाच्या मोबाईलवरती फोन केला आणि विचारलं नेमकं झालं काय. त्यावेळेस त्यांना उत्तर देण्यात आलं, अगोदर तुम्ही तर हॉस्पिटलला या, आल्यानंतर आपण बोलू. अनुष्काचे आईवडील हॉस्पिटलला जातात आणि तिथं गेल्यानंतर शिक्षक त्यांना अनुष्काचा मृतदेह दाखवतात. आता साहजिकच आहे, कोणत्याही आईवडिलांना आपल्या मुलीचा मृतदेह दाखवल्यानंतर त्यांना धक्काच बसेल.
अनुष्काच्या आईवडिलांसोबत देखील असंच घडलं. आई वडील दोघांनीही आक्रोश केला. आई रडत रडतच म्हणत होते, कालच माझ्या मुलीचा मला फोन आला होता आणि आज असं कसं काय घडलं? किरण पाटोळे यांनी विचारलं, नेमकं माझ्या मुलीसोबत काय घडलंय? त्यावेळेस निर्लज्ज असलेले शिक्षक म्हणतात, तुमच्या मुलीने 50 रुपयाच्या टावेलने जीवन संपवलंय, तेही खाटावरती बसून. त्या शाळेमधील शिक्षकांनी जे काही सांगितलं त्यांचं ते बोलणं ऐकून कोणालाही विश्वास बसणार नाही. त्यामुळं ही बातमी पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली. हॉस्पिटलला गावामधील लोकांची, नातेवाईकांची गर्दी झाली. त्यावेळेस आईवडिलांनी शाळा प्रशासनाला प्रश्न केले, हे नेमकं घडलं कधी आणि आम्हाला एवढ्या उशिरा का सांगितलं? त्यावेळेस त्यांना शाळेतील शिक्षक आणि स्टाफकडून उत्तर देण्यात आलं, जवाहर नवोदय विद्यालयातील रुटीन सकाळी 5 वाजता चालू होतं. 7 वाजेपर्यंत सर्व मुलांना उठणं अपेक्षित असतं. ज्यावेळेस अनुष्का आपल्या रूममधून बाहेर आली नाही त्यावेळेस तेथील स्टाफ तिला बघण्यासाठी गेले, पण तिने कॉटवरतीच टावेलच्या साहाय्याने आपलं जीवन संपवलं असं आढळलं. त्यावेळेस अनुष्काचा श्वास चालू होता, त्यामुळं तिला लगेच तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. यावरती अनुष्काच्या आईवडिलांनी शाळेला प्रश्न विचारला, तुमच्याकडे ऑक्सिजन होतं, मग तिला ऑक्सिजन का लावलं नाही? आणि जर तिचा श्वास चालू होता तरी इथं हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तिला ICUमध्ये ॲडमिट का केलं नाही? या प्रश्नाची उत्तरं मात्र शाळा प्रशासनाकडे नव्हती. पण यापेक्षाही धक्कादायक ते म्हणजे अनुष्काच्या डोक्यावरती, हातावरती जखमांचे निशाण होते. जर तिने आपलं जीवन संपवलंय तर ह्या जखमा आल्या कुठून? म्हणजे जवाहर नवोदय विद्यालयातील सर्वजण खोटं बोलतायत हे सर्व यावरूनच सिद्ध होतंय. तिच्या आईवडिलांचं ठाम म्हणणं आहे, तिच्याबरोबर नक्कीच काहीतरी घातपात झालेला आहे आणि शाळा त्याला लपवण्याचा प्रयत्न करते. यानंतर अनेक पालकांनी तक्रारी केल्या. नवोदय विद्यालयामधील अनेक शिक्षक विद्यार्थ्यांना बेदम मारहाण करतात, पण आत्तापर्यंत कोणी बोललं नव्हतं. जेव्हा अनुष्काबरोबर ही घटना घडली तेव्हा सर्व पालक बोलायला लागले. आणि यामध्ये शाळेतील मुलांनी आणखीन एक धक्कादायक माहिती दिली. ज्या रूममध्ये अनुष्का राहत होती त्या ठिकाणी टोटल 18 विद्यार्थी होते आणि 2 महिला स्टाफ होत्या. जर खरोखरच अनुष्काने आपलं जीवन संपवलं असतं तर कोणाच्या लक्षात आलं कसं काही नाही? तिच्या रूममध्ये असलेल्या मुलांनी सांगितलं, त्या शाळेतील आया लता गायकवाड आणि वार्डन पल्लवी कंसे या दोघींनीही अनुष्काला ही घटना घडण्याच्या एक दिवस अगोदर जबर मारहाण केली होती आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी ही घटना घडली. या ठिकाणी तर एक गोष्ट स्पष्टपणे दिसून येते, जवाहर नवोदय विद्यालयातील शिक्षक आणि स्टाफ काहीतरी मोठं लपवण्याचा प्रयत्न करतायत. कारण की जी मुलगी आनंदात होती, एक दिवसा अगोदरच तिचं आईबरोबर बोलणं झालं होतं, दुसऱ्याच दिवशी तिच्याबरोबर असं कसं काय घडू शकतं? ज्याप्रमाणे माझ्या मुलीला मारलं त्याप्रमाणे त्या आरोपींना देखील मारा, असं अनुष्काच्या आईचं म्हणणं आहे. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर काय घडलं याबद्दल अनुष्काच्या वडिलांनी सांगितलं. नेमकं काय म्हणाले ते ऐका.
मी त्यांना चार चार वेळेस फोन करून विचारलो, नेमकं काय प्रकरण आहे मला सांगा. त्यांनी मला कसलीच माहिती दिली नाही. तुम्ही आधी इथं या, नंतर आम्ही सांगतो म्हणले. इथं आल्यावर आम्ही त्या मॅडमची बोलणं केलं तर त्या मॅडमने म्हणले अनुष्काने असं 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 तुमच्या गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि तिला PM रूममध्ये इथं दवाखान्यात टाकलेलं आहे.
आम्हाला ते प्रेत बी त्यांनी दाखवलं नाही ना काहीच नाही. मॅडम निघून गेल्या इथून. आमची एवढीच इच्छा आहे की शाळा प्रशासनावर 302चा गुन्हा दाखल करून.
तर या प्रकरणामध्ये तर काही लोकांनी आमदार खासदार यांच्यावरच नाराजगी व्यक्त केली. मतं मागण्यासाठी लोकांच्या दारामध्ये जाता आणि जेव्हा एखाद्या लहान मुलीबरोबर अशी घटना घडते तेव्हा कोणीही भेटायला येत नाही. एवढंच नाही तर काही पालकांनी हे देखील सांगितलं, त्या शाळेमध्ये अगोदर अशा 3 घटना घडल्या होत्या, पण त्या घटना लपवण्यात आल्या, दाबण्यात आल्या. पालक आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून घरापासून दूर पाठवतात, पण तिथं अशा घटना घडल्यानंतर पालकांनी करायचं काय? या जवाहर नवोदय विद्यालयाची आणि तेथील स्टाफची, शिक्षकांची, संपूर्ण लोकांची कसून चौकशी व्हायला हवी, तरच सत्य बाहेर येईल. किंवा अनुष्काबरोबर काय घडलं किंवा त्याच्या अगोदर त्या विद्यार्थ्यांबरोबर काय घडलं हे सत्य लपवलं जाईल. जर अनुष्काबरोबर काय घडलं हे सत्य उघड झालं नाही तर पुढं अशा घटना होतच राहतील. त्या आया आणि वॉर्डननी अनुष्काला किती मारहाण केली आणि कोणत्या कारणावरून केली याचं सत्य देखील बाहेर येणं गरजेचं आहे. जर आज या मुलीला न्याय मिळाला नाही तर कदाचित पुढे त्या शाळेमध्ये घटना अशाच घडत राहतील, शिक्षक स्टाफ आपली मनमानी करत राहतील.